राज्य शासनानं आज जाहीर केलेल्या योजना म्हणजे केवळ गरिबीमुळे उच्च शिक्षणापासून दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा ठरला आहे. याच अनुषंगानं या योजनांविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी राज्याच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव सीताराम कुंटे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार कुंटे सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, तीन योजना महत्वाकांक्षी सरकारने आज जाहीर केलेल्या आहेत, ह्याची एकूणच व्याप्तीविषयी सुरुवातीला काय सांगाल आपण, स्वरूप आणि व्याप्ती?
आज सरकारने ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या अशा योजना आहेत. याच्याबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो की आपण शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीची योजना महाराष्ट्र राज्यामध्ये साधारण 2006 पासून राबवित आलेलो आहोत आणि ह्या शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजनेमध्ये आजच्या निर्णयामधून खूप मोठे बदल झालेले आहेत आणि त्याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड वर्ग आहे, की इकॉनॉमिकली बॅकवर्ड, त्याच्यामध्ये उत्पन्नाची मर्यादा ही 6 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. यापूर्वी ही उत्पन्नाची मर्यादा 1 लाखापर्यंत होती. याचा फायदा असा की 1 ते 6 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील मुलामुलींना आता व्यावसायिक शिक्षण घेणं सुलभ होणार आहे आणि याचा अनेक मुलामुलींना, अनेक कुटुंबांना फायदा होणार आहे. याचा थोडा तपशील असा आहे की 2.5 लाख ते 6 लाखापर्यंत ज्यांची उत्पन्न मर्यादा आहे, ज्यांच्याकडे उत्पन्न आहे, त्यांच्या मुलांना गुणवत्तेची एक अट घालण्यात आलेली आहे की त्यांना 12वीमध्ये किमान 60% गुण अपेक्षित आहेत.
गुण अपेक्षित आहेत.
2.5 लाखापेक्षा कमी ज्यांचं उत्पन्न आहे अशा मुलांसाठी तशी गुणवत्तेची अट नाही. जे पूर्वी EBC साठी जी तरतूद होती तीच तरतूद त्यांच्यासाठी पण कायम ठेवण्यात आलेली आहे. म्हणून ही एक खूप मोठी हा जो निर्णय आहे याच्यामधून व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना, त्यांच्या पाल्यांना खूप मोठी सोय होणार आहे. यातला एक बारकावा फक्त असा आहे की याच्यामध्ये उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ज्याच्यामध्ये डिप्लोमा आणि डिग्री कोर्सेस आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस आहेत मॅनेजमेंटचे, किंवा कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग याच्यातले व्यावसायिक कोर्सेस आहेत, या सगळ्याला हे आपण लागू केलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण विभागातल्याही सर्व व्यावसायिक कोर्सेसना आपण हे लागू केलेलं आहे. फक्त MBBS आणि BDSच्या संदर्भात शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की 2.5 ते 6 लाखापर्यंत ज्यांची उत्पन्न मर्यादा आहे अशा मुलांच्या बाबतीत जर का त्यांनी एज्युकेशन लोन घेतलं असेल तर त्या एज्युकेशन लोनच्या व्याजाची पूर्ण भरपाई शासनातर्फे दिली जाणार आहे. म्हणून ही एक अत्यंत महत्त्वाची ही पहिली योजना आज जाहीर झालेली आहे.
दुसरी योजना आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावाने आणि त्याचा उद्देश असा आहे की व्यावसायिक शिक्षण घेत असलेल्या अनेक मुलामुलींना त्यांना त्यांचे पालक त्यांचं उत्पन्न कमी असल्यामुळं त्यांना हॉस्टेल किंवा राहण्याची सोय योग्य प्रकारे करता येत नाही. म्हणून आज शासनाने असा निर्णय घेतला आहे की ज्या अशा मुलामुलींचे पालक एकतर अल्पभूधारक आहेत किंवा रजिस्टर्ड मजूर आहेत, अशांना आपण हॉस्टेलमध्ये राहता यावं यासाठी त्यांना दरमहा मोठ्या शहरांमध्ये रुपये 3,000 आणि अन्य राज्यातल्या अन्य भागामध्ये रुपये 2,000 असं देणार आहोत. साधारण एका वर्षामध्ये 10 महिने ही मुलं हॉस्टेलमध्ये किंवा काहीतरी व्यवस्था करून राहतात.
राहतात,
तर मोठ्या शहरांमध्ये अशा मुलांना 30,000 रुपये मिळतील वर्षाचे आणि अन्य भागामध्ये 20,000 मिळतील. मला वाटतं ही मुलं जी आहेत, आम्ही पण हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहे, एकत्र राहतो, शेअर करून राहतो, तर त्याच्यामध्ये ह्या प्रकारची जी रक्कम शासनाकडून त्यांना मिळणार आहे याच्यामधून त्यांना शिक्षण घेण्यामध्ये निश्चितच पुष्कळ चांगला हातभार लागेल.
एकत्र राहतात, शेअरिंगमध्ये राहतात, फायदा होईल.
तिसरी योजना जी आज झाली ती आदिवासी विकास विभागातर्फे झाली, ही दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावाने झाली. त्याच्यामध्ये भूमिका अशीच आहे की जी आदिवासी मुलं मुली 12वी नंतर आर्ट, सायन्स, कॉमर्स किंवा अन्य कुठल्याही शिक्षणासाठी बाहेर पडतात त्यांना देखील हॉस्टेल मिळत नाही. बऱ्याच वेळेला शासनाच्या हॉस्टेलमध्ये जागा कमी पडते, म्हणून त्यांना खाजगीरित्या ते व्यवस्था करतात आपली. तर त्यावेळेला त्यांना त्याचं भाडं आणि निर्वाह भत्ता हे सगळे देण्याची त्याच्यामध्ये त्यांनी सोय केलेली आहे. ती देखील विशेष करून आदिवासी मुलामुलींसाठी अत्यंत चांगली योजना आहे. या तिन्ही योजना आज शासनाने त्याविषयी निर्णय घेतलेला आहे आणि याच्यामधून
त्यातली एक योजना तर खूप महत्वाची वाटते सर, राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने जी योजना सुरू झालेली आहे ती सगळ्याच स्तरातल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा मिळावा या हेतूने झालेली आहे आणि याच्यामध्ये उत्पन्नाची मर्यादा पण त्यांनी 6 लाखापर्यंत वाढवली आहे.
जी
त्या योजनेविषयी काय सांगाल, कारण त्याचा फायदा बहुतेक अनेकांना मिळण्याची शक्यता आहे.
हा त्याची महत्त्वाची बाब अशी आहे की आपल्याकडे वेगवेगळ्या समाजातल्या प्रवर्गासाठी स्कॉलरशिपच्या योजना आहेत, फी प्रतिपूर्तीच्या योजना आहेत.
हां, आहे,
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, VJNT किंवा OBC यांना वेगवेगळ्या प्रकारे पूर्ण फी प्रतिपूर्ती मिळते किंवा 50% फी प्रतिपूर्ती मिळते OBCच्या संदर्भात. EBCना देखील 1 लाखाच्या आत ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना 50% प्रतिपूर्ती मिळत होती.
त्यांना मिळते
आजच्या दिवसात 1 लाख म्हणजे खूप अल्प अमाऊंट आहे वर्षाची, म्हणजे महिन्याला 8,000 रुपये असं पगार उत्पन्न आहे असं म्हणता येतं, ते खूपच कमी आहे.
उत्पन्न.
म्हणून अशा परिस्थितीमध्ये अनेक ज्यांना ह्या प्रवर्गातून कुठलाही लाभ मिळत नाही अशा अनेक मुलामुलींना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं, कारण त्यांना फी भरता येईल की नाही यासंबंधीची शाश्वती नव्हती, राहण्याची व्यवस्था होत नव्हती.
वंचित राहा, इव्हन राहण्याची व्यवस्था करता यायची नाही.
म्हणून अशा परिस्थितीत आज जो हा निर्णय घेतलेला आहे याच्यामुळे समाजातल्या सर्व वर्गांमध्ये, सर्व घटकांमध्ये जी मुलं मुली ज्यांचे पालक आर्थिकदृष्ट्या ज्यांचं उत्पन्न कमी आहे, म्हणजे 6 लाख जेव्हा आपण म्हणतो तेव्हा महिन्याचे 50,000 ॲव्हरेज आपण धरूया, त्याच्यापेक्षा कमी ज्यांचं उत्पन्न आहे अशांना व्यावसायिक शिक्षण घेण्याची याच्यातून संधी तयार झाली.
ही सगळी माहिती वेबसाईटवरती आता अपलोड होईलच ना तुमच्याकडून?
ही सगळी माहिती वेबसाईटवर होईल आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर या योजनेची अंमलबजावणी होईल.
आणि कारण आता आपली मुलाखत बघणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना प्रश्न पडला असेल, याच्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची प्रतिपूर्ती करायची असेल तर शासन काय मदत करेल, कुठली कुठली कागदपत्र लागतील?
याच्यामध्ये 2-3च गोष्टी लागणार आहेत. एकतर उत्पन्नाचे पुरावे दाखवणारे कागदपत्र लागतील, म्हणजे तुमचं उत्पन्न 6 लाखाच्या आत आहे हे दाखवण्यासाठी जे काही पुरावे लागतात ते संबंधित तहसीलदार किंवा अन्य प्राधिकरणाकडून मिळतात. त्याशिवाय दुसरी महत्त्वाची अट जी आता सगळीकडेच लागू आहे ती म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड असला पाहिजे, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची संकल्पना आता हळूहळू शासकीय व्यवस्थेमध्ये रुजत चाललेली आहे. आणि जिथे अल्पभूधारक आणि रजिस्टर्ड मजूर यांना हॉस्टेल अलाउन्स देण्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तहसीलदार किंवा सक्षम प्राधिकरणाचा दाखला लागेल की आम्ही अल्पभूधारक आहोत किंवा रजिस्टर्ड मजूर आहोत.
हां, तसं बऱ्यापैकी सुलभ आहे ते.
सुलभ आहे आणि बरीचशी यातली ऑनलाईन प्लॅटफॉर्मही तयार होईल आणि व्यावसायिक कॉलेजेसमध्ये याची सोय पण चांगली असते, त्याच्यामुळे ऑनलाईन याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होतात.
हां हां हां. ह्याच्यामध्ये अधिस्वीकृती, आजच्या योजना जाहीर करताना सरकारने जे खाजगी महाविद्यालय आहेत त्यांना 2 वर्षात अधिस्वीकृती घेतली पाहिजे अशी एक अट घातली, त्यामागची भूमिका काय असेल?
यामागची भूमिका अशी, पहिले मी सांगतो की 2 अटी काय घातलेल्या आहेत.
हो
तर ह्या ज्या संस्था आहेत जिथे ही मुलं शिकायला जाणार आहेत, खाजगी संस्था आहेत, त्यांना 2 अटी अशा घातलेल्या आहेत. एक तर त्यांनी ॲक्रेडिटेशन म्हणजे अधिस्वीकृती घेतली पाहिजे.
हो
NAAC किंवा NBA ह्या संस्था आहेत ज्या तुमच्या महाविद्यालयाचं जर का एका विशिष्ट प्रकारे गुणवत्ता असेल तरच ते अधिस्वीकृती देतात. तर ते अधिस्वीकृती घेण्यामागची भूमिका अशी आहे की त्या त्या महाविद्यालयांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता प्रस्थापित व्हायला पाहिजे, ही पहिली बाब.
हां
दुसरी अट आम्ही जी घातलेली आहे ती अशी आहे की याच्यामध्ये प्लेसमेंट 50% करावं. विशेष करून हे जे सगळे व्यावसायिक अभ्यासक्रम चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्यांनी स्थानिक इंडस्ट्रीसोबत संपर्क साधून त्यांच्याकडून तयार होणारी मुलं त्या त्या इंडस्ट्रीमध्ये कशी एम्प्लॉय होतील यासाठी त्या संस्थेने प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचे दुहेरी प्रेशर आहे. एक तर संस्थेने त्या इंडस्ट्रीसोबत संपर्क ठेवावा, दुसरं त्यांच्याकडे तयार होणारी मुलं मुली ही एम्प्लॉयबल करण्यासाठी त्यांचा प्रयत्न असला पाहिजे. म्हणून या दोन अटी घातलेल्या आहे ज्या शैक्षणिक गुणवत्तेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहे. कारण एकीकडे आपण मुलां मुलींच्या शिक्षणासाठी मदत करत असताना ते जेव्हा बाहेर पडतायत किंवा शिक्षण घेतायत ते चांगल्या दर्जाचं शिक्षण घेतायत याची हमी असली पाहिजे.
सर, जाता जाता मला अगदी एका मिनिटात एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं की केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, खास करून रुसाविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जी,
थोडक्यात काय सांगाल त्याविषयी?
केंद्र शासनाने ही राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान चालू केलेली आहे. काही वर्षापासून 12व्या पंचवार्षिक योजनेपासून ही योजना चालू आहे आणि राज्य शासन त्याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे की जे आपली विद्यापीठं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करणे. जे काही डेफिशियन्सी असेल, कमतरता असेल इन्फ्रास्ट्रक्चरची, ते चांगलं करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून पैसे दिले जातात. त्याच्या अंतर्गत बरेचसे आपण प्रयोग घेतलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांची आहे की शिक्षणाचा दर्जा चांगला व्हायला पाहिजे. त्यासाठी देखील विद्यापीठांमध्ये संशोधन चांगलं व्हावं, त्यांनी केलेल्या संशोधनाचं पब्लिकेशन व्हावं आणि पब्लिश झालेले संशोधन त्याचं सायटेशन इतर लोकांनी करावं, जे एक मानक आहे की तुमचं संशोधन चांगलं आहे, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की विद्यापीठांमध्ये, त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये, मॅनेजमेंट स्कूल्समध्ये इनोव्हेशन व्हायला पाहिजे. आज इनोव्हेशनला खूप महत्त्व आहे. म्हणजे नवीन तरुण मुलं जी आहेत त्यांनी नवीन संकल्पना पुढे आणाव्यात, त्याचं डिझाईन करावं, त्याला पुढे मार्केटमध्ये आणावं. एक सांगताना आनंद होतो की कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे तिथल्या मुलांनी मध्यंतरी एक छोटा सॅटेलाइट बनवला 900 ग्रॅमचा, 1 किलोच्या आतला, आणि तो इस्रोच्या रॉकेटमधून लॉन्च केला. तर ही एक अशा प्रकारची गोष्ट आहे.
चांगलं आहे ना सर, केंद्राने इनिशिएटिव्ह घेतला आणि स्टार्टअपला त्यांनी खूपच पुशअप केलेले आहे आणि राज्य सरकार त्याच भूमिकेतनं काम करते.
होय जी,
आज आमच्या स्टुडिओमध्ये आपण आलात. आजची जवळपास 800 ते 1000 कोटी रुपयांची योजना, आज महत्वाकांक्षी योजना राज्य सरकारने जाहीर केली.
हो,
एकूणच जी सामाजिक दरी आहे, आर्थिक दरी आहे, ती मिटवण्यासाठी ह्या योजनांचा लाभ होईल. आपण आमच्या स्टुडिओत आलात, मी आपले खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.